नमस्कार, मी सुनेत्रा, तुमच्या सगळ्यांची अगदी जवळची मैत्रीण. आज काहीतरी नवीन घेऊन आले आहे तुम्हाला. माझे गाऊन मी नेहमी पहिल्यापासून दाखवत आले आहे की मी गाऊनची खरेदी केली की तुमच्याशी शेअर करत होते आणि तेव्हापासून तुमचं म्हणणं होतं की ताई आम्हालाही गाऊन घ्यायचे आहेत, तर तुम्ही गाऊन ठेवा, आम्ही तुमच्याकडून गाऊन घेईन. म्हणून मी आत्ता थोडासा स्टॉक आणलेला आहे आणि कलर पण असे आणले आहेत, लाल, मरून, निळा, नेव्ही ब्लू, जे सरसकट घरामध्ये चालतात. याच्या पुढे अजून अजून आपण माल मागवत राहू. हा संपवा, तुम्ही आजच्या आज ह्याला ऑर्डर द्याल अशी अपेक्षा मी तुमच्याकडून व्यक्त करते आणि तुम्हाला आता गाऊन दाखवायला सुरुवात करते. तर चला सुरुवात करूया गाऊनला आता तुम्हाला दाखवण्यापासून. तर सगळ्यात पहिला गाऊन जो म्हणजे मी ठेवून घेतला आहे तो दाखवते आणि मग पुढचे गाऊन दाखवते. हा अशा पद्धतीनं गाऊन आहे हा. ज्यांना जो हवा त्यांनी स्क्रीनशॉट काढायचा आणि मला पाठवून द्यायचा. संडे मंडे गळा, खूप दिवस माझ्याकडे या प्रकारचा गाऊन नव्हता. हे बघा, खूप छान दिसतो घातल्यावर हा गाऊन आणि सगळे हे कंपनीचे ब्रँडेड गाऊन आहेत. लक्षात घ्या, याचा रंग वगैरे बिलकुलही जाणार नाहीये. संडे मंडे गळा, दोन्ही बाजूनं गळा आहे आणि खाली अशा प्रकारे त्याच्या प्रिंट आहे, पूर्ण राजस्थानी अशी प्रिंट आहे. खालीपर्यंत बघू शकता, खाली सुद्धा त्याला बॉर्डर दिलेली आहे. तर यातला मी मरून कलर आणि नेव्ही ब्लू कलर ठेवून घेतला आहे. तुम्हाला जरी हवा तरी ह्यातला मरून आणि नेव्ही ब्लू दोन्ही शेड तुम्हाला मिळतील. हा आहे त्यातला नेव्ही ब्लू शेड. हे दोन गाऊन मी माझ्या स्वतःसाठी ठेवलेत आणि अजून पण विचार आहे ठेवण्याचा, कारण गाऊनची आवड भयंकर आहे मला. त्यानंतर सुद्धा तुम्हाला दाखवते की मरू मरून नेव्ही ब्लू जास्त, कारण तेच वापरतात, त्यातलेच बघा हा आहे, हा एक आहे, डिझाईन वेगळी आहे, फक्त अशी फ्लॉवर प्रिंट आहे. आणि हा एक आहे त्यातला रेड कलर, ज्याला पण फ्लॉवर प्रिंट आहे. संडे मंडे गळ्याचेच हे चारी गाऊन या प्रकारे आहेत. तर पुढे जाऊया. पुढचे हे पण दोन गाऊन अतिशय मला आवडलेत स्वतःला आणि कापड, मुळात कापड इतकं सुरेख आहे की कापडाला तोड नाही. हे बघा, हा एक गाऊन छान आहे, प्रिंट आहे, प्रिंट जाणार नाही. खिसा अवेलेबल आहे. आजकाल खिसा आपल्याला सगळ्यांनाच लागतो फोन ठेवण्यासाठी किंवा काही ठेवण्यासाठी, रुमाल ठेवण्यासाठी. तर अशा प्रकारे हा गाऊन आहे. सिंपल साधे आत्ता मागवलेले आहेत, जे डेली यूजमध्ये आत्ता पावसाळ्यात वाळत नाहीत, म्हणून आपल्याकडे दोन चार गाऊन असावेत असं प्रत्येकाला वाटतं. गळा नेक नेक सुद्धा खूप सुंदर आहे, हे बघा अशा पद्धतीनं. त्यामध्ये ही एक कॉफी शेड आहे, हा ब्लॅक नाही आहे, कॉफी शेड आहे. जे तुम्हाला हवे त्याचे स्क्रीनशॉट काढा. कुठलाही गाऊन घ्या, चारशे रुपयाला आहे. त्यामुळे पुन्हा आता किमती विचारू नका, कुठलाही घ्या, मी त्याच्यात फार मार्जिन ठेवलेलं नाही. प्युअर कॉटन बांधणी बाहेर दीडशे पासून सुद्धा मिळतो, पण ही क्वालिटी उत्तम आहे. ह्याचा रेट आहे चारशे रुपये. जो हवा तो गाऊन तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर बघा, असा गोल गळ्याचा आणि चुन्या असलेला हा गाऊन आहे. खूप सुरेख गाऊन आहे. संडे मंडेच गळा आहे याला पण. छोट्या छान अशा स्लीव्ज आहेत आणि डिझाईन बघू शकता. हे बघा किती छान डिझाईन आहे याची. त्याला म्हणजे राजस्थानी प्रिंट म्हणतो ना आपण तशी. हे अंगावर खूप सुंदर दिसतात गाऊन. मी वापरते यातले, त्यामुळे मला माहिती आहे. हा अशा प्रकारे प्रिंट आहे त्याची. आणि हे बघा असा गळा आहे, गोल गळा. त्याला चौकोनी होता, याला गोल दिलेला आहे. कलर किती कसला दिसतोय बघा घातल्यावर, एकदम छान. आणि प्रिंट पण बघा, प्रिंट जास्त करून याच्या प्रिंटला महत्व द्या. प्रिंट खरंच खूप सुंदर आहे. आणि त्यामध्ये ही एक शेड आहे, म्हणजे मरून एक शेड आहे. आजच्या आज हे गाऊन सगळे तुम्ही घ्या, म्हणजे मला पुढे अजून अजून नवीन नवीन गाऊन आणता येतील. त्यानंतर हा एक आहे, हा पण संडे मंडे गळ्यामध्येच आहे. आत्ता याची क्रेज खूप आहे म्हणून मी हे मागवले, कारण बरे पडतात हे गाऊन काढा घालायला. चेन नाही, बटन नाही, काही नाही. या दोन्ही शेड बाटिक प्रिंटमध्ये कुणाला हवा असेल, कॉफी आणि रेड या दोन शेड अवेलेबल आहेत. बाटिक प्रिंट आहे त्यामुळे ही काही ओपन करून दाखवत नाही. त्यानंतर बघा बांधणीमध्ये, म्हणजे फुल बांधणी छान आहे. माझ्याकडे सुद्धा यातला एक गाऊन आहे ऑरेंज कलरचा. ह्यातला मी पिवळा ठेवण्याच्या विचारात आहे. हे बघा हे दोन गाऊन, हे पण चारशे चारशे रुपयाला एक गाऊन आहे. आणि बांधणी आहे, प्युअर बांधणी म्हणतात त्याला, अगदी बाटिक. त्याचे कलर जात नाहीत. तरीही तुमच्या ह्याच्यासाठी सांगते की पहिल्यांदा धुवायच्या आधी मिठाच्या पाण्यात भिजवा आणि मग दुसऱ्या दिवशी धुवून टाका, काही त्याला होणार नाही. त्यानंतर ज्या लेडीजला बटनांचे गाऊन आवडतात, खास करून बटनांचे, त्यांच्यासाठी बघा ही व्हरायटी. अशा प्रकारे बटनांचा गाऊन आहे. जवळजवळ याला तीन बटणं आहेत, दोन दोन बटणं आहेत, त्यामुळे गळ्याला काढायला घालायला सोपा पडेल. आणि साईज सगळ्याची एक्सेल आहे, कोणालाही बसतील असे आहे. याला सुद्धा राजस्थानी प्रिंट दिलेली आहे अशा पद्धतीनं, हे बघा. आणि मागून पण प्रिंट आहे, नुसती पुढं आहे अशी नाही तर मागं सुद्धा अशी प्रिंट दिलेली आहे. गाऊन छानच दिसतोय हा एकदम. आणि त्यामध्ये तुम्हाला नेव्ही ब्लू कलर मिळेल, लाल आणि नेव्ही ब्लू कलर. पुढचा पण आहे बांधणीमध्ये. बांधणीमध्ये यामध्ये एक ऑरेंज आणि एक रेड कलर आहे. हे सुद्धा मला खूप खूप आवडले दोन्ही गाऊन. ऑरेंज आणि रेड अंगावर अगदी खुलून दिसतात. याला सुद्धा चेन दिलेली आहे, म्हणजे पुढे झीप दिलेली आहे यांनी. खूप छान असे दोन्हीही पॅटर्न आहेत, वेगळे काहीतरी आहेत नेहमीपेक्षा. आणि पुढे आता दाखवायचं झालं तर अजूनही आहेत.
हा सुद्धा बटनचा आहे बघा, वेगळ्याच प्रिंटमध्ये आहे, म्हणजे छान आहे. हा एक आहे, हा एक आहे. तुम्हाला जे हवे त्याचे स्क्रीनशॉट काढायचे आणि मला पाठवायचे. आता हा पाहिजे असेल तर ह्याचा पाठवायचा, हा पाहिजे असेल तर ह्याचा पाठवायचा. कोणतेही गाऊन घ्या, चारशे रुपयाला प्राइस आहे, त्यामुळे घ्या तुम्ही. हे गाऊन बाहेर तुम्ही घ्यायला गेलात तर सहाशे सहाशे रुपयाला सुद्धा तुम्हाला मिळतील, पण आपल्याकडे फक्त चारशे रुपयाला हा गाऊन आहे, म्हणून तुम्ही नक्की घ्या. माझ्यावर विश्वास असेल तर कापडावरही विश्वास ठेवा, कारण दोन दिवसापूर्वी मी गाऊन घेतला, धुतला, त्याचा कलर गेला नाही. हा पण एक छान आहे, ग्रे कलरचा गाऊन आहे बघा, अतिशय छान बाटिक प्रिंटमध्येच आहे, ग्रे कलर गाऊन आहे, छान दिसतोय आणि वापरायला पण चांगले आहेत. हे सगळे गाऊन घातल्यानंतर अंगाला चिक असे छान उबदार बसतात, त्यात आपण जाड दिसत नाही मुळात, म्हणजे आपण एकदम स्लिम दिसतो त्यामध्ये. नाहीतर काही काही गाऊन अंगावर फुगतात क्रशचे वगैरे आणि जास्त जाड दिसतं, तसं यानं होत नाही. हा एक आहे ठिपक्यांमध्ये वेगळी प्रिंट आहे बघा, ह्याला पण पुढं मागं गळा आहे आणि हा पण त्यातलाच आहे, navy blue dotted dot print म्हणतात त्याला, डॉट प्रिंटमध्ये. तर हे सुद्धा दोन्ही गाऊन खूप छान आहेत. जे तुम्हाला हवा त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि खाली नंबर दिला आहे त्याच्यावर लगेच व्हॉट्सअप करून आम्हाला हा पाहिजे आणि चारशे रुपये किंवा दोन घेणार असाल तर आठशे रुपये पेड करा. कुरिअर खर्च साठ रुपये लागू होईल हे सांगते, कारण मलाही द्यावा लागणार आहे, वजन असतं गाऊनला. ही एक प्रिंट छान आहे बटनांमध्येच, हे बघा, आणि ही एक प्रिंट आहे बटनांमध्ये. हे दोन्ही गाऊन छान आहेत, असे जोड्या जोड्याच घ्या जेणेकरून दिसायला छान दिसतात. हे पण दोन्ही आठशे रुपयात आहेत, म्हणजे चारशे रुपयाला एक असा पडतो आपल्याला. आता अजून दोन तीनच व्हरायटी राहिलेली आहे, ती पण तुम्हाला दाखवून घेते. माझं जास्त गाऊनमध्ये बांधणीवर प्रेम आहे आणि राजस्थानी प्रिंट मला स्वतःला घालायला खूप आवडतात आणि म्हणूनच मी मागवतानाही तसेच मागवलेले आहेत. हा बघा, हा प्युअर बाटिक, एकदम प्युअर बाटिक आहे पूर्ण आणि उंची फुल आहे, सहा फूट पर्यंत कुणालाही बसेल, साडेपाच सहा फूट उंचीपर्यंत कुणालाही बसेल. कसलं जड आणि सुंदर कापड आहे, खरोखर घ्या, मी सांगते म्हणून घ्या. बघू मला तुम्ही काहीतरी, मी आपल्या ताईनं नवीन चालू केलंय, आपल्या ताईला तुम्ही साथ देताय का मलाही बघायचंय. मग अशी ग्रे कलर दाखवला, त्यातला हा मरून कलर बघून घ्या, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की तुम्हाला हवा आहे का हा. त्यानंतर आता लास्ट दोन पीस हे सुद्धा मला खूप जास्त आवडलेले आहेत, कुठले ते दाखवते. इतका सही दिसतोय हा गाऊन, हे बघा, ब्ल्यूला रेड कॉम नेव्ही ब्लूला रेड कॉम्बिनेशन असल्यामुळं खूप सुरेख दिसतोय गाऊन, अशा पद्धतीनं आहे आणि घातल्यावर अफलातून दिसेल असा आहे. आणि त्यामध्ये मरूनला रेड, म्हणजे हे दोन कॉम्बिनेशन ज्यांना हवे त्यांनी मागवा. बघा, हे बघा, एकूण तुम्हाला दोन गाऊन चारशे साठ रुपयात पडतील हे लक्षात घ्या. आजच्या आज ऑर्डर करा, आज उद्याच्या उद्या मी पाठवून देते. आज ज्यांच्या ऑर्डर येतील त्यांचा उद्याच्या उद्या माल तुमच्यापर्यंत पोहोचलेला असेल. गाऊनच्या मालाला मी उशीर लावणार नाही, कारण ह्यात मला जास्त काही मेहनत नाहीये. बाकीच्या वस्तू कशा मागवून त्या परत त्याला हे असतं काय पॅकिंग असतं, बबल रॅपिंग असतं, त्याच्यावर पत्ते, नावं, खूप काही भानगडी असतात. पण गाऊन मला आता असेच उचलले, पिशवीत घातले आणि तुम्हाला दिले असं करायचं आहे. त्यामुळे फारसा काही गोंधळ होणार नाहीये. आणि खरोखर हे जे गाऊन आहेत ना, हे खरंच तुम्ही मागवा. बघा, तुम्ही माझ्या माझ्या हस्ते तुम्हाला गाऊन हवे असतील तर म्हणजे माझ्या हातून तुम्हाला जर काही घालायची इच्छा असेल तर नक्की घ्या. आणि कुर्ते पण ठेवूया का सांगा थोडेफार ह्याच्यासोबत, तुम्हाला माझे कुर्तेच पण आवडतात. गाऊनची ऑर्डर आल्या पाहिजेत ही ताईची रिक्वेस्ट समजा की ताई आम्ही नक्की तुमच्याकडनं गाऊन आज घेत आहोत असा मला शब्द पाहिजे. एक हक्काची सांगायला तुम्ही मला माणसं आहात की मी तुम्हाला हक्कानं सांगू शकते की आज मला या सगळ्या गाऊनची ऑर्डर आली पाहिजे आणि सगळा माल आपला गेला पाहिजे. हा माल गेला तर मी कुर्तीज, लेडीज अंडरगार्मेंट ठेवण्याच्या सुद्धा विचारात आहे, कारण ऑनलाईन कुठंही घेण्यापेक्षा मी जो माल आणीन तो स्वतःच्या चॉईसनं आणि माझ्या आवडीचा असेल तर तुम्हाला शंभर टक्के आवडेल. यातला प्रत्येक गाऊन तुम्ही म्हणत असाल तर एक एक गाऊन मी घालून सुद्धा व्हिडिओ करेन, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कसे दिसत आहेत ॲक्च्युली ते. तर पटापटा पटा खाली दिलेल्या नंबरवर कृपया रिक्वेस्ट करते, गाऊन सगळ्यांनी मागवा. ही ताईचा आज तुमच्याकडून एक मागणं आहे, छोट्या ताईकडून मोठ्या ताईकडून काय म्हणायचं ते म्हणा. एक रिक्वेस्ट आहे, एक मागणं आहे की तुम्ही नक्की गाऊन मागवाल. व्हॉट्सअप नंबर दिला आहे, कृपया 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 कॉल करू नका, व्हॉट्सअपवर मेसेज करा. आज दिवसभर मी ऑनलाईन राहून रिप्लाय देणार आहे, त्यामुळे लगेच सुरुवात करा, लगेच मागवा. श्री स्वामी समर्थ.